बोलत उभ्या असलेल्या लोकांदेखत बिबट्याने हल्ला करून कुत्रे पळवले. कोयना वसाहतीत रात्री साडेनऊच्या दरम्यान बिबट्याचा थरार. शिवराज हाऊसिंग सोसायटी येथे घडला प्रकार. वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल. कोयना वसाहत येथे शिवराज हाऊसिंग सोसायटीमध्ये गुरुवारी रात्री साडेनऊच्या दरम्यान माजी चेअरमन सचिन भोसले व त्यांचे काही मित्र गप्पा मारत उभे असतानाच त्यांच्या देखत अचानक बिबट्याने कुत्र्यावर हल्ला करून कुत्र्याला पकडून नेले. भरवस्तीत लोकांदेखत बिबट्याचा हा थरार घडला. या अगोदरही याच ठिकाणी बिबट्याने कुत्र्यांच्या टोळीवर हल्ला केला होता. याबाबतची माहिती वनविभागाला दिल्यानंतर तात्काळ घटनास्थळी वनविभागाचे कैलास सानप, शेळके, पोलीस पाटील फिरोज मुल्ला तसेच कराड स्थानिक गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी यांनी तात्काळ भेट दिली. तसेच घटनास्थळाची पाहणी केली. याबरोबरच परिसरातील लोकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी अशा सूचना देण्यात आल्या. कोयना वसाहत परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.